हा youngest member of our team आजी. तर आज आपण जमलोय त्याची आणि आमच्या वहिनींची हळद आहे आणि त्या हळदीला आपण सगळे इथे जमलेलो आहे. पार यल्लो यल्लो होऊन जाणारे अख्खं वातावरण, अख्ख्या महाराष्ट्रातलं वातावरण. तुमचं वातावरण यल्लो यल्लो झालं का खाली? हा, मग आवाज नाही येते, आवाज आला पाहिजे. झालं का नाही? तर हा आहे आमचा सोनू, हा आमचा लाडका मस्त दणदणीत असा आमचा सोनू आहे. या आहेत आमच्या वहिनी, वहिनींसाठी, आमच्या होणाऱ्या वहिनी आहेत, त्यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ. त्याच्यानंतर the youngest member मी सांगितलं तसं आमच्या आजी, आजींसाठी टाळ्या. आमची एक लाडकी सातारची मिरची आलेली आहे इकडे, ती आहे आमची मंजू, म्हणजे आमची तृप्ती. जोरदार टाळ्या तिच्यासाठी. आणि जी सगळ्यांच्या आयुष्यात एक असते, आईपेक्षाही जास्त जिची भीती वाटते, अशी आमची तायडी, आमच्या दोघांची सगळ्यात मोठी बहीण क्षिती जोग, हिच्यासाठी जोरदार टाळ्या. आणि हे जे आम्ही शब्द येल्लो येल्लो करत अख्खं महाराष्ट्रभर नाचणार आहोत, त्या शब्दांमागचे आमचे मोठाले सिंगम, आमचे क्षितिज पटवर्धन. त्याच्यानंतर आहेत आमचे सगळ्यांचे लाडके पप्पा. पप्पा एकदम स्ट्रिक्ट आहेत पण फारच भारी आहेत. पप्पांसाठी टाळ्या होऊन जाऊ द्या. आता हे जे आहेत हे आमचे जरा स्पेशल आहेत. हे सगळ्या कार्यातले मेन आहेत, बरोबर की नाही?
हो.
म्हणजे कुठलंही का कार्य असे ना, त्याच्यामधले मेन हे आमचे दाजी आहेत हरीशजी, यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. आता यांनी म्युझिक केलं नाही, आम्ही नाचणार नाही असं तर कधीच होणार नाही. अख्खा महाराष्ट्र नाचतो असे आपले बँड पथकाचे मुख्य कार्यकर्ते अमित राजजी. आणि ज्यांच्या वृक्षाखाली आम्ही सगळे परिषद भरवतो असं आमचं मोठं वृक्ष हेमंत ढोमे सर, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या.
असं शूटला तर कधी वागला नाहीस रे माझ्याशी. सिद्धू, मी काय म्हणतो, गॉगल काढ ना.
काढू का?
अख्खं कुटुंब आज एकत्र आलंय हे बघून खरंच आनंद झाला. आणि हेही कुटुंब आलंय आणि आपल्या मराठी इंडस्ट्रीचंही सगळं कुटुंब आलंय. तुमच्या सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या व्हायला पाहिजेत. नाचलात तर आमचं काहीतरी दिसतं, त्यामुळे तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार. आणि आज हळदी समारंभ आहे. मला तर खरं तर मी वाट बघतोय माझ्या हनीमूनची, पण ते काही लवकर येईना असं झालंय. हळदी समारंभापासून आम्ही सुरुवातीला दाभाडे बॉक्स ऑफिसवर हनीमून सुरू होईल आमचा, पण त्याच्या आधी आमचा हळदी समारंभ आहे. आणि आज तुम्ही सगळे आलात, बघून खूप आनंद झाला. आता मी विनंती करतो हेमंतजींना की त्यांनी सूत्र हातात घ्यावीत. सेटवरही असाच माईक घेऊन ते आम्हाला वन मोर वन मोर असं म्हणायचे, हे जमत नाही ते जमत नाही असं म्हणायचे. पण I hope आजचा जो टेक होता तो तुम्हाला ओके वाटला आणि वन मोर तुम्ही आता म्हणणार नाही.
नाही नाही, खूपच छान होता. आणि सगळ्यात पहिले म्हणजे मला असं वाटतं की संपूर्ण मीडियाचे आभार. तुम्ही गाणं पाहिलंय तर मला तुमच्याकडनं ऐकायला आवडेल की गाणं कसं वाटलं. क्षितिज आणि अमित, मला त्यांच्याशी बोलायला आवडेल.
तुम्ही बाकी बसलात. झिम्मा 2 या चित्रपटासाठी तयार झालं होतं. त्याचे शब्दही वेगळे होते आणि सिच्युएशनही वेगळी होती. आणि काही कारणास्तव स्क्रिप्ट पूर्ण झाल्यानंतर असं झालं की हे गाणं आपण नाही घेऊ शकत होतो या चित्रपटात. फिल्म रेडी झाली तरी सुद्धा अमित अखेरपर्यंत म्हणत राहिला, भाई बैठ जाएगा किधर तो. तर म्हणलं की नाही बसत आहे कुठेच, तर पण हे ठेव तू, हे कोणाला ऐकू नकोस, हे आपलं गाणं आहे, आपण वापरू. आणि फसक्लास दाभाडे हा सिनेमा जेव्हा त्याच्या म्युझिक सेटिंग्सला बसलो तेव्हा पहिलं क्रॅक झालेलं हेच गाणं होतं. कारण आम्ही असं म्हटलं आपल्याकडे गाणं तयार आहे, क्षितिजजींना म्हटलं क्षितिज हाणा शब्द, आणि गाणं तयार झालं. पण क्षितिजकडनं प्रोसेस ऐकून घ्यायला जास्त गंमत येईल.
नमस्कार सगळ्यांना. फसक्लास दाभाडे हा एक अत्यंत चांगला, अत्यंत जवळचा आणि अत्यंत महत्त्वाचा चित्रपट येतोय 24 जानेवारीला. मला असं वाटतं की हे फक्त या कुटुंबाचं रियुनियन नाही, हे प्रेक्षकांचं आणि सिनेमाचं पण रियुनियन आहे खऱ्या अर्थाने. कारण अख्खी फॅमिली एकत्र येऊन सिनेमा बघणं ही जी व्हॅल्यू आहे ही या सिनेमामध्ये आहे. शिवाय हेमंतची अत्यंत जवळची आणि मनापासून सांगितलेली गोष्ट आहे. मी त्याला फिल्म पाहून म्हणलं की तुझी बेस्ट फिल्म आहे आजवरची आणि प्रेक्षकही या गोष्टीला सहमत होतील. हेमंत बरोबर काम करताना नेहमी मजा येते. पोस्टर गर्ल असो, बघतोस काय मुजरा कर असो, झिम्मा 1 2 असो आणि आता फसक्लास दाभाडे असो. आम्हाला नेहमी असं वाटतं की हेमंतमध्ये असा एक तरुण दडलेला आहे ज्याला प्रचंड धमाल, मजा, अतरंगीगिरी आणि अशा सगळ्या गोष्टी करायला आवडतात. म्हणजे थोडक्यात आम्ही एक जमून फालतूपणा करत असतो बऱ्याच वेळेला. तर आम्हाला नेहमी असं वाटतं की असं एक गाणं असावं ज्यांनी ते एनर्जी बाहेर पडेल. याच्या आधीचं जे आम्ही गाणं केलं होतं आवाज वाढव डीजे तुला आईची शपथ आहे, ते महाराष्ट्रभर गाजलेलं आहे, सगळ्यांनी डोक्यावर घेतलेलं आहे. आणि असं वाटलं की असंच एक गाणं ह्या सिनेमामध्ये पाहिजे जे त्या फॅमिलीची रियुनियन सेलिब्रेट करेल. आणि एका रंगीत व्यक्तिमत्वाचा हा सिनेमा असल्यामुळे असं वाटलं की हळदीचं गाणं असेल तर आपण यल्लो यल्लो असे शब्द वापरूया, म्हणजे त्या यल्लो यल्लो या शब्दाला एक मजा आहे, त्याला एक नाद आहे, तर तो लोकांना बघायला आवडेल. आणि त्याच्यावर हेमंतनी डिरेक्ट केलेल्या गाण्यामध्ये सिद्धार्थ, अमेय, क्षिती, हरीश आणि ही सगळी गँग नाचतीये. तर आम्हाला दोघांनाही हे बघून खूप मस्त वाटलं आणि एक नाचायला, धमाल करायला, नव्या वर्षाची सुरुवात करायला हे गाणं आहे. मला आशा आहे की आपल्या सगळ्यांना हे गाणं तेवढंच आवडेल जेवढं छान स्वच्छ स्पष्ट भाषेत मी बोलतोय त्याच्या एक्झॅक्ट उलटं गाणं आहे. त्यामुळे तुम्हाला गाणं ऐकून, त्याचे शब्द ऐकून खूप मजा येईल.
खूप मजा आली. ओव्हरऑल आम्ही हे म्युझिक सेशन्स आमचे जे काय होत होते आणि आता तुम्ही हे एक गाणं ऐकताय, याच्या व्यतिरिक्त अजून 4 गाणी आहेत आमची अजून त्याच्या ह्या फिल्ममध्ये. आणि कमाल
हीच प्रोसेस असते म्युझिक डिरेक्टर आणि दिग्दर्शकाची. भाई कमाल बनाय ट्रॅक, कुछ है नहीं.
नाही, पण नेहमीच मजा येते आणि माझे सर्व सिनेमे, त्या सर्व सिनेमांचे लिरिक्स आणि म्युझिक कायमच अमित आणि क्षितिज यांनी मिळूनच केलं. आणि हा अल्बम जास्त स्पेशल आहे कारण तो एका वेगळ्या बॅकड्रॉपवर आहे. आम्हाला खरोखर असं वाटत होतं की मराठीमध्ये खूप वर्ष लग्न समारंभ सेलिब्रेट झालेला नाही. म्हणजे आपल्याकडे हम आपके कौन, हम दिल दे चुके सनम, ते काय हम साथ साथ है, असे अनेक सिनेमे आहेत.
साथ आहे.
आणि मग आपल्याला आपली गाणी नाही आहेत. हळदीला हे गाणं, लग्नाला हे गाणं, लग्न झाल्यानंतरच्या जागरण गोंधळाचं गाणं, अशी गाणीच आपल्याकडे नाही आहेत. याच्यात एक सुंदर रोमॅन्टिक गाणं सुद्धा आहे, जे सुद्धा एका वेगळ्या परिस्थितीत आणि वेगळ्या सिच्युएशनला आहे. सो गाण्यांची मजा खूप आहे आणि हे गाणं तर खूपच मजा आली. इथे मला दोन नावं अजून घ्यावीशी वाटतील. त्याच्यातलं एक नाव म्हणजे सुजित कुमार, जे या गाण्याचे कोरिओग्राफर आहेत. अतिशय अप्रतिम त्यांनी कोरिओग्राफर <laughs> 3.5 ते 4 दिवस हे गाणं आम्ही शूट केलं टप्प्याटप्प्यात आणि पुरेसे पेशन्स ठेवून त्यांनी माझ्यासोबत हे शूट केलं, हेही विशेष कौतुक. आणि दुसरं नाव म्हणजे सत्यजित शोभा श्रीराम, ज्यांनी हे गाणं किंवा हा संपूर्ण चित्रपट शूट केला. खरं तर गाण्याचं शूट म्हणल्यावर तो घाबरतो, पण आम्ही त्याला आधार देत देत हे गाण्याचं शूट कंप्लीट केलं. आत्ता इथे या संपूर्ण टीमसोबत निवेदिता सराफ नाही आहेत, त्या शूट करतायत मढला आणि जेट्टीवरनं कधीही त्या पोचतील आणि मग ते आपल्याला पुढे जॉईन होतील.
बरं, आता लग्न तर नाही झालंय, त्यामुळे ह्या चित्रपटात मी जो उखाणा घेतलाय त्याचा एक स्नीक पीक मी तुम्हाला देते. सो ह्या फिल्ममध्ये माझं नाव आहे कोमल, जे तुम्ही बघितलं असेल #कोपरामध्ये जे आहे. तर कोमल म्हणून मी हा उखाणा घेते.
पण ते कोपऱ्यातला प्रा कोण आहे तेही सांगा.
माईक धरून उभा आहे आमचा, खूप प्रेमाने. तर आकाशात चमचमतात चंद्र आणि तारे, नाव घेती कोमल, लक्ष द्या सारे. नाव घ्या नाव घ्या नाव काय घ्यायचं, दाभाड्यांच्या घराला आपलं मानायचं. पुरणपोळी काय पुरणाशिवाय गोड नाही, माझ्या सासूच्या साधेपणाला तोड नाही. साध्या वरण भाताला पण तुपाशिवाय चव नाही. अख्ख्या पंचक्रोशीत माझ्या सासऱ्याने एवढा मान कोणाला बी नाही. सणासुदीला आमरसासोबत वाढते पुरी, जीवाला जीव देणारी माझी ही ननंदच खरी. खीरीत खीर तांदळाची खीर, सगळ्यात रूपवान आहेत माझे दीर. बरं, आता सगळ्यांसाठी स्वयंपाक केला पण आमचे नवरोबा राहिले की. सगळ्यांसाठी स्वयंपाक केला पण नवरोबा राहिले, काहीच नाही वाढलं म्हणून फुगून बसले. त्यांच्यासाठी केली त्यांच्या आवडीची बटाट्याची भाजी. मग काय गुलुगुलू करायला प्रशांतराव फर्स्ट क्लासमध्ये राजी.
इंडस्ट्रीत नवीन असूनही हिचं पाठांतर एवढं चांगलं आहे, हिच्यासाठी टाळ्या व्हायला पाहिजेत.
ते चित्रपट घेऊन येतोय फसक्लास दाभाडे, चित्रपट घेऊन येतोय फसक्लास दाभाडे, आमच्या घरी आमची क्षिती नेहमीच काढते माझे वाभाडे.
जिच्यासोबतच्या पहिल्या भेटीचे भास
दर दे, दर दे.
अजूनही मला होतात, जिच्यासोबतच्या पहिल्या भेटीचे भास. पल्लवी नंतर, पल्लवी बरोबर लग्न झाल्यानंतर सगळंच आहे फर्स्ट क्लास.
लवकर घे ना आता ती लवकर घे.
आहे.
अजून चार नाव आहेत.
हळद आहे आज आमच्या सोनूची, हळद आहे आज आमच्या सोनूची, मुलगी आहे मी फसक्लास दाभाड्यांची.
वा.
नाव घेतो आणि तिला गिफ्ट करतो हे फर्स्ट क्लास गाणं.
विनयजी, सोशल मीडिया सोबत ते यातही पुढे आहेत.
कोलॅब दिला वाटतं.
योग्य वयात लग्न करायची झाली मला बुद्धी. योग्य वयात लग्न करायची झाली मला बुद्धी.
बरंही झालं ते.
हा, आयुष्यात आली फर्स्ट क्लास समृद्धी.
वा वा वा, क्या बात.
काय मला बोलायचं होतं?
उखाणा घ्यायचा आहे.
हा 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 घेतो घेतो घेतो.
साजिरी साजिरी साजिरी.
हा. लाडकी आमची मराठी सिनेसृष्टी, लाडकी आमची मराठी सिनेसृष्टी वाढता वाढता वाढे.
वा
लाडकी आमची मराठी सिनेसृष्टी वाढता वाढता वाढे. साजिरी बरोबर कॉर्नर सीटचं तिकीट काढलेलं आहे, नक्की बघा फसक्लास दाभाडे.
वा,
वा वा वा.
सर चाल वगैरे याला लावली तर टी सिरीजची मी बोलतो.
क्या बात है. वा वा.
बातमी. स्मिता करते इडली तेव्हा मी वाटतो फर्स्ट क्लास चटणी.
वा, म्हणजे
ह्याच्या EVMचा शोध घेतला पाहिजे.
हा.
मंजू आज सांगून टाक. हा.
नाही नाही नाही, तसं नाही सांगणार आहे. <laughs> कोकणात मिळतात खारे खारे काजू.
वा वा.
कोकणात मिळतात खारे खारे काजू. या सिनेमाच्या निमित्त तुम्हाला भेटायला येते फर्स्ट क्लास मंजू. <laughs>
का?